पुणे महानगरपालिकेच्या जकात विभागाला यंदाच्या वर्षी मोठ्या प्रमाणावर उत्पन्न प्राप्त झाले आहे. साधारणतः एक हजार दोनशे पंधरा कोटींचं उत्पन्न झालं असून यात गतवर्षीच्या तुलनेत सत्तर कोटी रुपयांची वाढ झाली आहे. पुणे महानगरपालिकेला मोठ्या प्रमाणावर उत्पन्न मिळवून देणारा विभाग म्हणजे जकात विभाग आहे. दरवर्षी जकात विभागाच्या उत्पन्नात वाढ होताना दिसते. या विभागाच्या अंतर्गत जकात नाका, खाते विभाग आणि सोने चांदी विभाग येतात. अशा विभागामार्फत जकातीचे उत्पन्न मिळतो. पण सन दोन हजार बाराला नऊशे अठ्ठेचाळीस कोटींचे उत्पन्न होते, तर यंदाच्या वर्षी हजार कोटींच्या आसपास गेले आहे. खातेदार विभागाच्या जकातीत गतवर्षी एकशे पंच्याण्णव कोटींचे उत्पन्न मिळाले होते, पण यावर्षी हेच उत्पन्न दोनशे पंचेचाळीस पूर्णांक अठ्याहत्तर कोटींवर जाऊन पोहोचले आहे. विविध भागातून उत्पन्न मिळतेच, पण सोने चांदीपासून मागील वर्षी अठरा पूर्णांक अठ्ठेचाळीस कोटींचे उत्पन्न होते, तर यंदा त्यात वाढ होऊन बावीस कोटी सात लाखांवर गेलं आहे. बिगर जकात मालासह तडजोड शुल्कापोटी मागील वर्षी चार कोटी त्र्याण्णव लाख रुपये जमा झाले होते. यंदा हेच उत्पन्न आठ कोटी पाच लाखांवर पोहोचले आहे, अशी माहिती पालिकेच्या जकात विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे.